झणझणीत आणि चमचमीत ओल्या पावट्याची रस्सा भाजी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka हे माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनेलमध्ये स्वागत करीत आहे. आता थंडीमध्ये ओल्या पावट्याचे खूप सीझन आलेला आहे. मग आज मी तुम्हाला ओल्या पावट्याचा रस्सा करून दाखवणार आहे. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
बघू शकता इथं मी अर्धा किलो पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता आपण त्याचे दाणे काढूया आणि अशाच पद्धतीने मी सर्व पावट्याचे दाणे काढून घेते. बघू शकता. आता आपण साहित्य बघूया. इथं मी अर्धा किलो पावट्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत आणि त्याला लागणारे 2 कांदे, 3 पळी तेल, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, लाल तिखट, कांदा लसूण चटणी, हळद, धना जिरा पावडर, टोमॅटो आणि गरम मसाला. तर चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये आपण जे 3 पळी तेल घेतले ते टाकून घेऊया. तर तेल आपल्याला छान गरम होऊन द्यायचंय. बघू शकता इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं टाकायचं 1 चमचा. व्यवस्थित हे गरम झालं की मग आपल्याला बघू शकता जिरं मोहरी आपली तडतडली. आता आपण बारीक चिरलेला कांदा आहे, 2 मोठे कांदे घेतलेत, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे तेलामध्ये. बघू शकता आता व्यवस्थित आपल्याला हा कांदा पचवून घ्यायचा आहे. व्यवस्थित लालसर झाला की मग आपण बाकीचे सर्व जिन्नस घेतले ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. बघू शकता इथं आपला कांदा पण झालेला आहे. आता आपण जे बारीक टोमॅटो चिरले, 1 टोमॅटो घेतले मी इथं, ते पण ह्या तेलाबरोबर कांद्याबरोबर टाकून छान भाजून घेऊया तेलावर. आता आपण जे ड्राय मसाले घेतलेत सर्व आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. सगळ्यात अगोदर अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता धना जिरा पावडर प्रत्येकी 1-1 चमचा घेतलाय, ते सुद्धा याच्यात टाकून घेऊया. ही कांदा लसूण चटणी घेतली मी 1.5 चमचा, ती पण याच्यामध्ये टाकूया. आणि कलर येण्यासाठी 1 चमचा बेडगी चटणी घेतली, ती सुद्धा याच्यामध्ये टाकूया. आणि हा गरम मसाला घेतलाय मी 1 चमचा, कोणताही तुमच्याकडे जो असेल अवेलेबल तो घ्या. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे ह्या कांद्यामध्येच. बघू शकता आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून तो कांदा पण छान होईल आणि तरी पण छान येते अशाने. बघा आता मी व्यवस्थित ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकले, जेणेकरून ह्या मसाल्याला तरी वर येईल. आता आपण जे पावटे घेतलेत बघा, तरी तुम्हाला दिसतीये ना, हां तरी आली. आता आपण जे पावटे घेतले धुवून स्वच्छ ह्याच्यामध्ये ओले पावटे टाकून घेऊया. आता सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
बघू शकता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा हलवूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना पाणी ॲड करायचं आहे. शक्यतो pavtyachi bhaji करताना ना तुम्ही कोमट पाण्याचा वापर करा. थंड पाण्याने पावटे काय होतात, शिजायला थोडा त्रास होतो, म्हणजे पटकन शिजत नाहीत. मग इथं मी थोडं कोमट पाणी करून घेतलेले आणि ते टाकून घेते आणि पावटे पण पटकन शिजतात. बघू शकता मी इथं पाणी घेतले कोमट, ते ह्याच्यामध्ये ॲड केलं. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे पावट्याची त्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता आपल्याला छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता व्यवस्थित हलवून घेऊया आणि आपल्याला झाकण लावून ह्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात, मग आपला पावटा तयार होणार. बघू शकता आता मी कुकरवर ठेवून, गॅसवर ठेवून ह्याला 3 शिट्ट्या करून घेते. 3 कुकर थंड झालेला आहे, 3 शिट्ट्या झाल्यात. आपण पावटा काढून घेऊया. रसरशीत एकदम लाल भडक असा आपला इथं गावरान पद्धतीचा पावटा तयार झालेला आहे आणि हा सीझन पावट्याचाच आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, एकदम साधी सोपी सिंपल, सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतात अशी साहित्य त्यात लागणाऱ्या वस्तू, तर नक्की करून बघा आणि कशी झाली होती ती सांगा.
मी दाखवलेला झणझणीत पावट्याच्या रस्स्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.